राम.
ग्रामस्थांनी रामभक्तांनी जप केला. तसेच श्रीराम जय राम जय जय राम तसेच जप होगा घर घर में, मंदिर बनेगा अयोध्या में अशा घोषणा दिल्या. या प्रसंगी जनेश्वर महाराज व परमपूज्य तुकाराम बाबा ट्रस्ट खेडले झुंगेचे हबप रघुनाथ बाबांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
न जाणे कितनी कितीतरी पिढ्या ज्या प्रतीक्षित होता, कितीतरी साधू संत ऋषी मुनी कारसेवक यांनी मोठं बलिदान दिलं की ज्या अयोध्येच्या जन्मभूमीत प्रभू रामचंद्राचं मंदिर हे वंचित होतं आणि आज खऱ्या अर्थानं या सगळ्या ज्या ज्या लोकांनी पूर्णाहुती दिली त्या पूर्णाहुतीच्या दृष्टिकोनातून त्या गोष्टीला यश आलं आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान विश्वविख्यात जे नरेंद्रभाई मोदीजी यांच्या शुभ हस्ते आज अयोध्येमध्ये हा समारोह झाला आणि या समारोहाच्या प्रित्यर्थ पूर्ण अखंड भारतामध्ये, देशामध्ये आणि सर्व राज्यांमध्ये, गावागावामध्ये आपली एक श्रद्धेचं आस्थेचं जे स्थान आहे ते म्हणजे प्रभू रामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी की ज्यांचा हा जन्म स्थलीवर आज भव्य असं मंदिर उभं राहणार. आणि या संयोगातून आज या ठिकाणी सुद्धा आमच्या गावात कसब्यात जे म्हणूया तर या ठिकाणी सुद्धा आमचं श्री क्षेत्र नैताळे, मतोबा महाराजांचं नैताळ हे प्रसिद्ध नैताळ की ज्या ठिकाणी सुद्धा आमच्या सर्व युवक बंधूंनी इथं एकत्रित येऊन आज प्रभू रामचंद्रांचा हा जन्म मंदिराचा जो भूमिपूजन प्रित्यर्थ हा कार्यक्रम केला, तर या ठिकाणी येऊन जय श्रीराम या मोठ्या उत्साहानं एकत्रित येऊन मोठ्या उल्हासानं हा कार्यक्रम आपण साजरा केला. कारण आपण सुद्धा कुठंतरी खारीचा वाटा असावा, कारण सनातन वैदिक हिंदू धर्मात आपण जन्माला आलेलो आहे.
आणि आपलं ते नैतिक कर्तव्य म्हणून आपण सुद्धा एकत्रित येऊन हा छोटासा होईना परंतु हा मोठा प्रयास आहे, कारण कोणतीही गोष्ट छोट्यापासूनच सुरुवात होत असे. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्वांना मी अगदी धन्यवाद देतो नैताळेकरांना की आपणही या हिंदुत्वासाठी, या प्रभू रामचंद्रांच्या आस्थेसाठी जे काही केलं हे अतिशय उत्कृष्ट आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या भारतामध्ये न होणारं काम, पाचशे वर्षापासून जे प्रलंबित पडलेलं काम त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्यांनी ज्या वेळेला सांगितलं होतं का मी ज्या वेळेला रामाचं मंदिर उभारण्याचं सुरू करेल त्याच वेळेला अयोध्येमध्ये येईल, आणि या उक्तीप्रमाणे त्यांनी त्यांचं जे वाक्य आहे ते आज पूर्णत्वाला नेलेलं आहे. आणि अशी माणसं जर भारताला भेटली, अशी माणसं जर राजकारणात मिळाली तर भारत देश हा जगाच्या पाठीवर एक नंबरचा देश होईल आणि भारताची संस्कृती संपूर्ण जगामध्ये श्रेष्ठ सं आहे आणि अशी ही संस्कृती सगळं जगमान्य आहे. त्याच्यामुळं भारतामध्ये ज्या महात्मे जन्माला येतात ते काही कार्य करण्याकरताच येत असतात. तसं नरेंद्रभाई मोदी हे भगवंताचं कार्य करण्याकरताच त्यांना या ठिकाणी नेमणूक केलेली, म्हणून त्यांच्या हातून हे मोठं कार्य आज घडलेलं आहे. सर्वांना, सर्व देशाला आनंदी आनंद या ठिकाणी आज झालेला आहे. म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. असाच दिवस भविष्यात इतरही काशी असेल किंवा द्वार मथुरा असेल याच्याही बाबतीमध्ये घडावा.
या प्रसंगी नैताळे गावचे पोलीस पाटील आत्माराम बोरगुडे, माजी सरपंच संजू ताता बोरगुडे, राजूबाबा विगे, लक्ष्मण भवर, गोविंद घायाळ, दत्तू भवर, संतोष आरोटे, दीपक विगे, अण्णा घायाळ, मोसीम तांबोळी, ज्ञानेश्वर ठाकरे, किरण घायाळ, नितीन घायाळ, गणेश घायाळ आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगांव.